श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत UMA BAPT यांचे विचार. विषय आहे जाणीव.
एक बोहारीण नेहमी यायची दारावर. कपडे द्या ना ताई, मोठा टोप आहे वगैरे वगैरे अमिष दाखवायची. मी कधीच हा व्यवहार नाही केला. माझ्या शेजारच्या बायकांनाही या गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटायचं. मग त्यांना एकदाच सांगून टाकलं, आम्ही आदिवासी पाड्यांवर जातो आणि तिथे कपडे वाटप करून येतो. असेच एकदा आदिवासी पाड्यावर गेलो होतो. त्यावेळी तर खूपच सामान होतं आमच्याकडे. प्रभादेवी मंदिराच्या गुरुजींनी देवीला आलेले ब्लाऊज पीस, साड्या आणि भांडी देखील दिलेली होती. शिवाय आमच्या ओळखीपाळखीच्या लोकांनी देखील कपडे, वस्तू दिल्या होत्या. मंदिराचे गुरुजी आणि आमचे काही स्नेही देखील आमच्यासोबत होते. वाडा, मोखाडा, जव्हार एक एक करत पुढे पुढे असे आदिवासी पाडे फिरत फिरत आम्ही कपडे वाटप करत चाललो होतो. आमची गाडी मागे दिसली की ही गर्दी व्हायची आमच्या भोवती. मग कुणाला काय घ्यायचं, कुणाला काय द्यायचं यासाठी बुद्धीचा कस आम्हाला लावायला लागायचा. श्रावण महिना चालू होता. पुढे भादवा होताच. गणपतीचा सण तोंडावर असल्यानं मिळणारे नवे कपडे आणि भांडी ही त्या लोकांसाठी मोठी पर्वणी होती. श्रावण महिन्यात एक ओटी भरायची होती. मी विचार केला, भरते तिथल्याच एका कोणत्या तरी बाईची. म्हणून साडी, चोळी, फळं, गोडधोड सोबत घेऊन गेले होते. आठवत नाही कुठे, पण त्या पाड्याचा सरपंच तिथे होता. त्याला म्हटलं, एका बाईची या लुगड्यानं ओटी भरायची आहे मला, बोलवता का कुणाला? तसा तो पळत पळत गेला आणि नुकतंच लग्न झालेल्या आपल्या सुनेला घेऊन आला. मी तिची ओटी भरली. अगदी आनंदानं खुशीत ती झोपडीकडे निघून गेली. आम्हीही निघालो. पुढच्या दोन पाड्यांवर कपडे वाटप करून परत येत होतो. संध्याकाळचे सुमारे सात वाजले होते. किर्र झाडी आणि अंधार. गाडीचे दिवे तेवढेच आमचे वाटाडे. तेवढ्यात एक माणूस वाटेत काठी टाकून रस्ता अडवून बसलेला दिसला. आम्ही सारेच जण घाबरलो, पण नाईलाजानं गाडी थांबवली. त्यानं गाडीपाशी येऊन माझ्या हातात एक गाठोडं दिलं. ताई, तुझ्यामुळं माझ्या सुनेच्या अंगावर नवी कोरी साडी झाली. तुझ्या लेकराबाळांसाठी कणी दिलीये, असं म्हणून तांदुळाच्या कण्यांचं ते गाठोडं त्यानं मला दिलं.
कृतज्ञतेची जाणीव त्या निरक्षर माणसाच्या ठाई होती. आम्ही केलेल्या उपकारांची जाणीव त्याला होती. पण आम्ही साक्षर, आम्ही याची जाणीवच ठेवत नाही की हा समाज राबतो म्हणून आम्हाला रानभाज्या, रानमेवा मिळतो. आम्ही साक्षर, त्यांनी भाव कमी करावा म्हणून त्यांच्याशीच घासाघीस करतो, पण त्यामागच्या त्यांच्या कष्टांना पूर्ण विसरून जातो. खरं तर संतांनी केले आपणा सजाण, केली जाण सर्वाची जनास. दिले बोधक कर्मरेषा ज्ञान, दिले बोधक कर्मरेषा ज्ञान, उमजून घेण्या सत्कर्मास. वैशाली वर्तक हिच्या ह्या ओळी अतिशय आपल्यासाठी समर्पक वाटतात.
जाणीव या विषयावर UMA BAPT यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, सादरकर्त्या नेहा खरे.